शेवटी इरावतीने प्लॅन करून अक्षय आणि रमाची ताटातूट केलेली असते. दोघंही आता एकमेकांपासून कायमचे दूर गेलेले असतात. आता दोघंही विचार करत असतात की आपण दोघं कसे एकत्र येऊ, पण ह्यातच खूप कालावधी जातो. आता ही मालिका 7 वर्षांनी पुढे ढकलली जाते. पुढे असं घडलेलं आहे, 7 वर्षांनी अक्षय आणि रमाची जी मुलगी असते गोंडस आरोही नावाची, ती आता मोठी झालेली असते. ती आता खेळत बागडत असते. इकडे अक्षय हा आरोहीची खूपच काळजी घेत असतो. तो आरोहीला जीवापाड जपत असतो. सीमा इकडे आरोहीची काळजी घेत असते. सगळं काही व्यवस्थित चाललेलं असतं. आता अक्षय हा रमाला बिलकुल विसरलेला असतो. आता रमा त्याच्या आयुष्यात परत येईल असं त्याला कधीच वाटत नसतं. पण रमा ही त्याला आठवत असते. पण आरोहीकडे बघून अक्षय आता जीवन जगत असतो. इकडे आरोही छानपैकी सगळं काही करत असते. तर एक दिवस अक्षय हा आकाशाकडे बघत असतो. खूप सारे तारे असतात. अक्षय ताऱ्यांकडे बघत असतो आणि तेवढ्यात तेथील एक तारा निखळतो. निखळणारा तारा बघत अक्षय म्हणतो, रमा रमा. अक्षय रमा रमा बोलत असतो. तेवढ्यात तिकडे खेळणारी त्याची मुलगी आरोही ही धावत धावत अक्षयकडे येते. अक्षयकडे येते आणि म्हणते, बाबा बाबा काय करताय तुम्ही? त्यानंतर अक्षय काही बोलणार तेवढ्यात तिचं लक्ष जातं की अक्षय काय बघतोय. अक्षय तारे बघतोय. त्यानंतर आरोही म्हणते, बाबा बाबा हे तारे आहेत ना? त्यावर आता अक्षय म्हणतो, होय होय बेटा. त्यानंतर अक्षय तिला उचलून घेतो. अक्षयने तिला उचलून घेतलेले असते आणि आता आरोही म्हणते, बाबा मला सगळेच जण म्हणतात की माझी आई तारा झालेली आहे. त्यानंतर अक्षय म्हणतो, होय. त्यानंतर आता आरोही म्हणते, म्हणजे माझी आई इथेच कुठेतरी असेल ना? त्यावेळी आता अक्षय म्हणतो, होय. तेवढ्यात तो निखळणारा तारा तिला दिसतो. ती म्हणते, बाबा बघा ना बघा ना पटकन एक तारा निखळला, म्हणजे माझी आई खाली येते. त्यावेळी अक्षय मनातल्या मनात म्हणतो, बाळा कसं सांगू तुला, तुझी आई परत आता कधीच येऊ शकत नाही. अक्षय आता हवालदिल झालेला असतो. अक्षय आता आरोहीकडे बघत असतो. तेवढ्यात तिथे इरावती येते. इरावती आता आरोहीला म्हणते, ए तिकडे आतमध्ये जा. त्यावेळी आरोही नाही बोलते. त्यावेळी इरावती म्हणते, मला अक्षयजवळ महत्त्वाचं बोलायचं आहे, जा बघू दे आत. त्यावेळी आरोही जायला तयार नसते. त्यामुळे इरावती आता तिच्यावर हात उगारते. ते बघून अक्षयला सहन होत नाही. अक्षय इरावतीचा हात पकडतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, आता हात उगारलायस, परत उगारलास तर माझ्यासारखं वाईट कोणी नसेल. तर इकडे रमाचा लुक चेंज झालेला असतो. आता रमासुद्धा सगळं काही विसरलेली असते आणि आपलं जीवन जगत असते. तेवढ्यात तिला निखळणारा तारा दिसतो. ती तारा बघते.
आणि मनातल्या मनात म्हणते, माझा अक्षय आणि माझी आरोही कुठे असतील आता? माझ्या आरोहीची आणि अक्षयची आणि माझी भेट कधी होईल का, असा आता ती विचार करत असते. आता निखळणारा तारा तिचे स्वप्न पूर्ण करेल की नाही ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.